गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा कन कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायची शिंग, गाई भरून गायची शिंग, जशी महादेवाची लिंग ग गोकुळचे नारी, जसे महादेवाची लिंग ग गोकुळचे नारी. गाई भरून गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळच्या नारी. गाई भरून गायचं कान, गाई भरून गायचं कान, जसं बेलायाचं पान ग गोकुळचे नारी, जसं बेलायाचं पान ग गोकुळचे नारी. गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायचं डोळ, गाई भरून गायचं डोळ, जसं लोण्यायाचं गोळ ग गोकुळचे नारी, जसं लोण्यायाचं गोळ ग गोकुळचे नारी. गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायचं मुख, गाई भरून गायचं मुख, जसं पंढरीचं सुख ग गोकुळचे नारी, जसं पंढरीचं सुख ग गोकुळचे नारी. गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायची पाट, गाई भरून गायची पाट, जसे महादेवाची वाट ग गोकुळचे नारी, जशी महादेवाची वाट ग गोकुळचे नारी. गाई चरत्या यमुना तीरी, गाई चरत्या यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायची शेप, गाई भरून गायची शेप, जशी नागिन घेती झेप ग गोकुळचे नारी. जशी नागिन घेती झेप ग गोकुळचे नारी. गाई चरते यमुना तीरी, गाई चरते यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायच्या मांड्या, गाई भरून गायच्या मांड्या, जशा पालखीच्या दांड्या ग गोकुळचे नारी. जशा पालखीच्या दांड्या ग गोकुळचे नारी. गाई चरते यमुना तीरी, गाई चरते यमुना तीरी, त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. त्यांचा राखण कृष्ण हरी ग गोकुळचे नारी. गाई भरून गायची कास, गाई भरून गायची कास, धार काढी तो हरी दास ग गोकुळचे नारी. धार काढी तो हरी दास ग गोकुळचे नारी.